कदम बिग टीवी मराठी वरती आपल्या स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा आताच एक सुनाल पाटाला गंभीर घटना घडली आणि लोकशाहीला काळी पाहून फसणारी ही घटना आज दोन गाड्या एक बिगर नंबर प्लेटची आणि एक नंबर प्लेट सकट आणि त्या नंबर प्लेट नसलेल्या पीड गाडीवर भाजपचं स्कार्फ भाजपचं चिन्ह आणि त्याच्यात आत त्याच्या पदाधिकाऱ्यांचं व्हिजिटिंग कार्ड मिळालेलं आहे पोलिसांचं म्हणणं आहे की जी गाडी आम्ही चेक करायसाठी थांबवली चेक करायसाठी थांबवलेली असताना त्याच्या चेक केली पण आज या तालुक्यात गेली पंधरा दिवस झालं विदाऊट नंबर नंबर प्लेटच्या गाड्या फिरतायत आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी केलेली आहे पण आज प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आज जी घडलेली घटना आहे आज जी काही गाडी सापडली त्या गाडीत पैसे होते असं लोकांचं म्हणणं आहे पण परस्पर पोलिसांनी ती गाडी चेक करत असताना चेक करून झालेले असताना त्या लोकांना बरोबर घेऊन शेजारच्या हॉटेलमध्ये चहा पीक बसले किंवा नाश्ता करत बसले आणि तिथल्या लोकांनी ते त्यांच्यातला तो संभाषण ऐकल्यानंतर या लोकांनी मोठ्या प्रमाणावर पोलिसांनी ते जे काही पैसे सापडले त्या गाडी त्या गाडीतले डील करताना त्या लोकांच्या लक्षात आल्यानंतर लोकांनी मोठ्या प्रमाणावर माफ जमवला आणि त्या लोकांनी पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना विचारणा केली असता आज या पद्धतीचे पोलीस अधिकारी या निमित्तानं आज लोकशाहीला काळीमा फसत असताना दिसत म्हणून या घटनेची सदर चौकशी सफल चौकशी होणं गरजेचं आहे या निमित्तानं अशा घटना घडून या तालुक्यातल्या आमच्या जो तालुक्यातल्या लोकांचा स्वाभिमान आज दुखवण्याचा प्रयत्न आणि त्याचबरोबर या स्वाभिमान खरेदी करण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न या निमित्तानं होतो आणि या निमित्तानं मी सगळ्या तमाम जत तालुक्यातल्या मतदार भगिनींना या निमित्तानं आवाहन करेन की आज एकीकडं अशा पद्धतीची दादागिरी आणि अशा पद्धतीचा लोकशाहीला धक्का पोहोचवणारी घटना आज या निमित्तानं होते आणि हे केवळ होत बाहेरचे लोक आज या जत शहरात आल्यामुळं जत तालुक्यात आल्यामुळे होते आणि त्याकडं आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी केलेल्या असताना देखील आज प्रशासन जाणून बुजून या ठिकाणी त्याच्याकडे खानाडोळा करताना आपल्याला दिसतंय म्हणून मी या निमित्तानं आमच्या तमाम मतदार बंधू या निमित्तानं आवाहन करेल की आज भयमुक्त तुम्ही मतदान करा या पद्धतीनं जर या अशी आरेगावी आताच जर सुरू झालेली असेल तर मग पुढं काय अशा पद्धतीचा प्रश्नचिन्ह सुद्धा या निमित्तानं आपल्या मतदार बंधोबिने निर्माण होतोय म्हणून प्रशासनाला जी विनंती आहे की या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे त्या पद्धतीनं जी काही अरेगावी चालू आहे ज्या गाड्या आज फिरतायत त्या गाड्यांची चौकशी होणं त्या गाड्यांचं नंबर प्लेट कुठेही दिसत नाहीत अशा पद्धतीची आणि ही सगळी लोक बाहेरची लोक आज या तालुक्यात येतात आणि यामुळे या घटना होत आहेत या घटनेचा मी आज जाहीर निषेध करतो